तुम्ही अनेक प्रकारचे पापड खाल्ले असतील, पण आज आपण जे पापड बनवणार आहोत ते चवीला जेवढे स्वादिष्ट लागतात तेवढेच आरोग्यासाठी पौष्टिकसुद्धा आहेत. आज आपण बनवणार आहोत नाचणीचे पापड. वाळवण रेसिपीमधील हे पापड अतिशय कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. तळल्यानंतर हे पापड चौपट फुलतात. नाचणीचे पापड बनवण्याची ही रेसिपी अतिशय सोपी आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नाचणीचे पापड बनवण्यासाठी मी हे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि हे अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. याच वाटीने मोजून हे मी दीड वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. हे नाचणीचं पीठ मी साधंच घेतलेलं आहे. आपण नाचणीच्या भाकरी बनवण्यासाठी जे पीठ वापरतो तेच घेतलेलं आहे. यामध्ये घालण्यासाठी एक चमचा सफेद तीळ घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे, एक चमचा पापडखार घेतलेला आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला या वाटीने मोजून दोन वाटी पाणी घ्यायचं आहे. आपण हे पापड बनवण्यासाठी दीड वाटी नाचणीचं पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे दोन वाटी पिठासाठी आपल्याला दोन वाटीच पाणी घ्यायचं आहे. नाचणीचे पापड बनवण्यासाठी हे प्रमाण एकदम बरोबर आहे. आपण जेवढं पीठ घेऊ तेवढंच पाणी घ्यायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, पाणी छान गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये हे घेतलेले तीळ, ओवा, जिरे, मीठ आणि पापडखार टाकून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस बारीक करून त्यामध्ये आपण हे घेतलेलं पीठ टाकायचं आहे. या पिठाची चांगली उकड काढून घ्यायची आहे. हे पीठ पटपट एका कलथ्याने किंवा लाटण्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर याच्या गुठळ्या होतात. पीठ पाण्यामध्ये छान मिक्स करून झालेलं आहे. पाण्याचं प्रमाण एकदम बरोबर झालेलं आहे. आता हे पीठ आपण एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. आता पीठ गरम आहे तर एखाद्या वाटीने किंवा पेल्याने ते चांगलं असं मळून घ्यायचं आहे. या प्रकारे हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे.
पिठाचा चांगला गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. आता गॅसवरती मी एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. या कढईमध्ये बसेल असं एक ताट घ्यायचं आहे. आपण या पिठाला वाफ देऊन घेणार आहोत. आता आपण ह्या मळून घेतलेल्या नाचणीच्या पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. या प्रकारे गोळे तयार करायचे. आता आपण हे जे ताट घेतलेलं आहे त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे गोळे ठेवायचे आहेत. ताटाला तेल लावल्यामुळे हे गोळे ताटाला चिटकणार नाही. या प्रकारे या ताटामध्ये हे गोळे ठेवून घ्यायचे आहेत. या प्रकारे सर्व गोळे मी ताटामध्ये ठेवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे ताट कढईमध्ये उकळलेल्या पाण्यावर ठेवायचं आहे. ताट या प्रकारे कढईमध्ये ठेवायचं आहे. आता या पिठावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि सात ते आठ मिनिटं मोठ्या गॅसवर हे पीठ चांगलं वाफवून घ्यायचं आहे. पीठ वाफवायला ठेवून सात ते आठ मिनिटं झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. पीठ छान वाफलेलं आहे. आता या पिठातले आपण दोन गोळे पापड बनवण्यासाठी काढून घेऊया आणि उरलेले गोळे असेच कढईमध्ये झाकून ठेवूया, म्हणजे हे गोळे गरम राहतील. आता परत एकदा हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. हे पहा, पीठ किती छान वाफलं गेलेलं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. या प्रकारे आपल्याला जेवढं पापड पाहिजे तसे गोळे आपण तयार करून घ्यायचे आहेत. या प्रकारे मी गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण पापड तयार करून घेऊया. पापड बनवण्यासाठी हे पुरी लाटायचं मशीन घेतलेलं आहे. आता यावरती एक प्लास्टिकचा कागद ठेवायचा आहे, त्याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि त्यावरती ही एक लाटी ठेवायची आहे.
वरच्या कागदाला देखील आतल्या बाजूने थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पापड याला चिटकणार नाही. आणि या प्रकारे प्रेस करायचा आहे. हे पहा, आपला पापड छान बनवून तयार झालेला आहे. थोडासा जाड वाटला तर असा बोटाने स्प्रेड करायचा आहे, पातळ करून घ्यायचा आहे. अगदी सहज बोटाने हा असा पातळ होतो. पापड बनवून तयार झालेला आहे. आता आपण हा कागदावरती सुकायला घालूया. वरचा कागद असा काढून घ्यायचा आहे. पापड सुकवण्यासाठी प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे, त्यावरती पापड सुकायला घालूया. पापडावरती वरतून असा हात फिरवायचा आहे आणि वरचा कागद काढून घ्यायचा आहे. हे पहा, किती छान आपला नाचणीचा पापड बनवून तयार झालेला आहे. याच प्रकारे अजून पापड मी तुम्हाला बनवून दाखवते. पिठाचा अजून एक गोळा घेऊया. पापड बनवून तयार झालेला आहे. कागदावरती सुकायला घालूया. हे पहा, आपला दुसरा देखील पापड छान बनवून तयार झालेला आहे. पापड बनवायची आणखी एक पद्धत आपण बघूया. तुमच्याकडं जर पुरी लाटायचं मशीन नसेल तर पळपाटावर आपण हे पापड बनवू शकतो. पळपाटावर असा प्लॅस्टिकचा कागद ठेवायचा आहे, त्यावरती एक पिठाचा गोळा ठेवायचा आहे, वरतून एक प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा आहे आणि हे पापड या प्रकारे लाटून घ्यायचे आहेत. या प्रकारे देखील हे पापड खूप छान बनले जातात. हे पहा, खूपच छान. आपलं पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण एकदम परफेक्ट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान पापड बनले जात आहेत. पापड बनवून तयार झालेला आहे. आता हा आपण सुकायला घालूया. आता याच प्रकारे अजून एक पापड तयार करून घेऊया.
हे पहा, या पद्धतीने आपला दुसरा पापड देखील बनवून तयार झालेला आहे. आता हा सुकायला घालूया. पापड बनवायची आणखी एक पद्धत दाखवते. पळपटावरती प्लास्टिकचा कागद ठेवायचा आहे. कागदाला थोडंसं तेल लावायचं आहे. त्यावरती हा पिठाचा गोळा ठेवायचा आहे. वरतून एक कागद ठेवायचा आहे आणि या प्रकारे ताटलीने वरतून दाबायचा आहे आणि हाताने असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. या प्रकारे देखील आपण हे पापड तयार करू शकतो. हे पहा, खूपच छान पापड बनवून तयार झालेला आहे. आपल्याला पाहिजे तेवढा पातळ हा पापड आपण बनवू शकतो. अजून एक पापड या पद्धतीने तयार करून दाखवते. चांगलं असं ताटलीने वरतून दाबून घ्यायचं आहे आणि नंतर हाताने स्प्रेड करायचं आहे. हे नाचणीचं पीठ गरम असतानाच सर्व पापड तयार करून घ्यायचे आहेत. हे पहा, किती छान पापड बनवून तयार झालेला आहे. आता हा सुकायला घालूया. आता याच पद्धतीने मी सर्व पापड तयार करून घेते. मी तुम्हाला दाखवलेल्या या तीन पद्धतींपैकी जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही सर्व पापड करू शकता.
अशा प्रकारे मी नाचणीचे सर्व पापड तयार करून घेतलेले आहेत. पापड खूपच छान झालेले आहेत. आता हे पापड मी उन्हामध्ये दोन दिवस चांगले वाळवून घेते. अशा प्रकारे आपले नाचणीचे पापड दोन दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. पापड खूपच छान झालेले आहेत. आता हे पापड आपण तळून बघूयात. पापड तळण्यासाठी मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण पापड तळून बघूया. हे पहा, पापड किती छान फुललेला आहे, अगदी चौपट फुललेला आहे. खूपच छान, एकदम मस्त हा पापड बनवून तयार झालेला आहे. याच प्रकारे अजून पापड आपण तळून पाहूयात. हे पहा, तेलामध्ये टाकल्या टाकल्या हा पापड छान फुलून वरती येतोय, खूपच छान. या प्रकारे मी पापड तळून घेतलेले आहेत. पापड पहा किती छान फुललेले आहेत. पापड बनवल्यानंतर पापडाची साईज एवढी होती आणि तळल्यानंतर ही एवढी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी चौपट हा पापड फुललेला आहे. खूपच छान पापड झालेले आहेत, एकदम खुसखुशीत पापड तयार झालेले आहेत. मी यातला एक पापड तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा, नाचणीचे पापड बनवण्याची ही पद्धत अतिशय सोपी आहे. तुम्हीही या पद्धतीने एकदा नाचणीचे पापड नक्की ट्राय करून बघा. हे कसे झाले ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.